इसको क्या हो गया? इसको क्या हो गया? इसको क्या हो
Ching टपाक डम डम.
Hi, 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 and welcome and welcome, hi.
मित्रांनो, कसे आहात? तर आपला आज हा ब्लॉग असा असणार आहे की आपल्या महाराष्ट्रातला संस्कृतीतला असा सण जो की रक्षाबंधन, बहीण भावाचं अतूट नातं असं हा सण मानला जातो. तर गाईज, आज आपला तोच सण साजरा करणार आहोत. तर माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणीला आणि भावांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला गाईज, आपण तोच ब्लॉग करणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलला नवीन असेल तर नवीन नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तर चला गाईज, तिकडेच जाऊया. तर चला, तिकडेच गेल्यावर भेटूया.
पुरानी यादें ताजा करेंगे जब शो बनाने वाले चूतिया थे और हम भी. तो आओ यार, शुरू करते हैं बिना किसी डेडिकेशन के.
अरे कहना क्या चाहते हो?
गाईज, बघू शकतो सगळे इथं रेडी आहेत.
सगळे तयार आले, भाऊच लेट झाले, भाऊच लेट झालाय आमचा, भाऊच लेट झालाय आमचा.
सगळे आलोय आम्ही ना, भाऊ.
करायला येतोय तर बघूया जरा नेक्स्ट व्हिडिओ.
पहिला आरती. माझा याच्यात आरती. ए भाऊ, सायतो कसला काला येतोय.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
काय पण काय ग.
काला येतोय बाबा.
तुम्ही काय हे करता?
भाऊ का पन्या.
असाच धरू ना पाण्या.
काय बघ, हा बघ बरं.
मी पहिला सुरूच बरं आहे.
चीन टपाक डम डम.
टायमर काढ.
टायमर आहे, टायमर आहे, टायमर.
मस्त आहे.
हे रील बनवायची का एक अशी, म्हणजे आरती होत त्याला तू आरती ओवाळताना ही असं.
हा, मग करू का सगळं राखी
क्या बात है, क्या बात है, चलिए शुरू करते हैं.
बांधून झालं, रील्स बनवून नुसत्या. तुला कोणते राखी? ए रिया धर, नको रिया मस्त काढ माझा.
अगं मी इथं धरलंय.
तो धर रे दादाचा.
दादा.
रियाच्या हातातला.
असा धर.
नाही हो बाबा, चालणार.
अरे किस्से राखी द्या ना कुणीतरी.
तू मस्त आणि एक त्याच्यासोबत.
ए, गुलाची राखी मला.
अय, राखी ठेव. पाण्याला.
हे माता.
तुझी केस खाली बघ किती गळतात.
150 रुपया देगा.
अरे कहना क्या चाहते हो?
150 रुपया देगा.
अरे कुताडी बघ ती.
एवढा मोठा कुंकू लावून येतेस.
हा.
यांना कुंकवाची लाज वाटते, लावत ना अजिबात.
कुंकवाची लाज वाटते.
मस्त आहे रे.
दिदीची.
आमचा फोटो काढ सगळ्यांचा, एक प्रणयला राखी बांधून घ्या. तुझ्या काढतो पहिले.
ते मधलं काय ते काय कळत नाही.
कुठलं गणपती बाप्पा आहे ना?
आज शिवलिंग आहे.
हो.
बघ इकडं, पन्या.
लास्टला सगळ्यांच्या पाया पडतो. ते सांगायला कसं त्रास होतो ना.
काय रे?
ए, वहिनीला बांधायचे प्रणयला ध्यान येते ना. तू बांधली
नाही.
वहिनी तुम्ही नाही गेला?
चाललोय ना. तुझी वाट बघत होती.
चकली तू नाही बांधली राखी?
कालच
नाही बोललो बहीण साय सर्वात ही वाली बहीण.
आयटम फुटवते ना नुसते.
मला काय फरक नाही पडला.
रात्री रिया.
पण मला फरक नाही पडला, हे लक्षात ठेवा तुम्ही.
नानाची लात बसली नाही म्हणून नाही तर ही संडासात गेली अशी नानाने घेतली, बसलीच नाही हिला.
बसू
बघ, आणली गेली आणली. मला एक दे ग. बहिणीला मामीला पाहिजे.
काय?
झालं काढलं ना? ए, झालं चल गाणे जा.
मेकअप पण गॉसिप चालू आहे तिथं.
गॉसिप खूप जास्त. Cameraman camera.
TV मध्ये जाईल डायरेक्ट.
तिला आता पोडा ना त्यातून एक एक कॅडबरी द्या सगळ्यांनी.
आता देणार नाही, तुम्ही आणलं नाही.
इकडं बघ.
असली रिअल भाऊ बहीण
हा.
सगळ्यांनी हे बघा, सगळ्यांनी हे पोडाने एक एक कॅडबरी द्या हिला द्या.
आणि ती असले भाऊ असली भाऊ बहीण आहे रिअल वाले.
चीन टपाक डम डम.
बोल ना माझा भाऊ राया. किती किती आहे तू आणि सगळा घालता येतो का? मग
त्या सगळ्यांना
इकडं बघा 15 राख्या.
पहिल्यापासून प्रथा पडलेली आहे.
गाईज, आता पूर्ण घामाने भिजलेलं आहे, बघू शकता. त्या पुढे
अच्छा, ठीक है.
सेंट मारू मारू.
बघ रे.
भाऊंनी त्या दिवशी डिमांड वासाचा तो स्प्रे सोडतो तो.
हा आमचा गेंडा.
Room freshener, room freshener.
हे नाही ते ब्लॅक कलरचे.
ए ए ए श्रावणी ताई, काय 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 काय?
Room freshener.
Freshener, room freshener नाही, रूम फ्रेशनर. अरे गाली गलोच नको, अरे गाली गलोच नको, रक्षाबंधन आहे आज.
हजार हजार. ए, इकडं बघ.
ए जरा पैसे पैसे मागव. ए, ए,
आपल्याला हे बघ.
डिस्ट्रीब्युटेड करा.
अरे कहना क्या चाहते हो?
150 rupaya dega.
मग आपलं काय नाही ए, आपण पार्टी करू.
आम्हाला पण घ्या पार्टी मध्ये.
ए, अजून राहिली पाण्यात हा.
चला guys. अरे बापरे.
अरे थांबा थांबा, एक.
गाईज, अजून एक राहिलेले. टोटल किती झालेले आहेत ते बघा तुम्हीच काउंट करून कमेंट मध्ये सांगा. तुम्हाला ज्यांची ज्यांची नावं माहिती आहेत त्यांची त्यांची तुम्ही कमेंट मध्ये नाव करून सांगा.
आणि भिजलाय.
हा ना.
भाऊ, वहिनी तुला
एवढा मोठी देतो कॅडबरी.
वहिनीने तुला जीपे केले ना का पैसे? गुलाबजाम दे फक्त पावसाळी चालेल ते आणि त्याला राखी नाही वहिनीने पैसे दिले.
ए श्रावणी, रानू फोटो काढ.
चल, चल.
चांगला. नीट काढ.
झालं ना? असं नको. ए वहिनी, ए साईड. ए ये दादा, ये वहिनी, आमच्या सगळ्यांचा फोटो काढ.
थांब ना, अजून एक काढ.
मम्मीला काढायला सांग ना फोटो.
नको.
रील बनवायची का नाही?
कोणती?
अशी आरती घेता नाही, गाठ बांधता नाही, डान्स बनवता नाही, कसली भारी reel.
थांब 2 मिनिटं रिया. रिया बघ लवकर.
थांब एक मिनिट.
झालं झालं.
हिला फोटो काढायला सांगा. हिला ते खाण्यानंतर काही फोटो काढतो आमचा.
असं उभं रे, तू उभा राहा.
आमचा फोटो काढ.
दीदी साईड प्लीज.
हे मला पण असं काढायचं.
तिला नका घेऊ फोटो मध्ये, तिने लिपस्टिक नाही लावली.
चला पटापट.
रिअल भाऊ बहीण, आता रिअल भाऊ बहीण भेटणार आहेत.
तिला नका घेऊ फोटो.
फक्त शाळेत जाताना
ए या, ए सगळ्यांनी. ए दादा ये चल, चांगला पाहिलं वहिनी आमच्या.
पिक्चर काढायला येते.
नाही मामला.
धर मम्मी, चालू ठेव व्हिडिओ, धर धरून ठेव.
हा, हे बाई, तुम्ही पिया.
ब्लॅक ब्लॅक नाही नाही यार.
तिकडून जा, तिकडे तिकडे जा.
थांब एक
थांबा.
अरे
अरे थांब.
भाजीकडनं.
अरे तू मध्ये थांब, तुम्ही मध्ये थांबा.
ए बाई, खाते बघ कशी हे चोबडी खाते बघ कशी कोंबडी. काढू का तो फोटो काढू?
ए मम्मी,
नको.
हे असं काढतो.
ए, तुम्ही अशा हात करा दादा.
घ्या.
ए, घे.
काय बटन बिटन दाबायचं का?
नाही, तू नको काय करू.
तोंडावर.
कोणाच्या?
तुमच्या.
मी बोलायचे.
आधी त्या एकदम वाईट आलाय तू.
अहो, तुमचा चेहरा जाम ब्लर.
थांब, मी मध्ये राहतो.
अरे बाबा.
अरे दाद्या पण तसाच झालाय.
हा, काढ
दाद्या पण तसाच झालाय.
डिस्टन्स करा जरासा, डिस्टन्स करा.
अरे दादा दिसतच नाही.
कचाकच काढलं.
तर guys, आता
अरे भाजी.
माझ्याकडे फोटो.
काय आत्ताच फोटो काढून झालाय. हे बघा कशी खाते. आपला ब्लॉग इथंच एंड करूया. झाले रक्षाबंधन, रक्षाबंधनाच्या हार्दिक पुन्हा एकदा शुभेच्छा. चला गाईज, बाय बाय. नंतरच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटूया. चॅनलला नवीन सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. चला बाय बाय गाईज.